Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
नेरळ पोलीस ठाणे हद्दीत ड्रग्ज कारखाना, नेरळ पोलीस अनभिज्ञ कसे? कर्जत तालुक्यातील टाळवाडी पोस्ट पाथरज येथे ग्रामस्थांच्या जागरूकतेमुळे मेफेड्रॉन एम डी ड्रग्ज हा कायद्याने बंदी असलेला, बंदी घातलेला अंमली पदार्थ तयार करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश झाला. गावकऱ्यांनी पाच आरोपींना पकडून पोलिसांच्या ताब्यात दिल्याने संपूर्ण परिसरात खळबळ माजलेली आहे. दरम्यान नेरळ पोलीस ठाणे हद्दीत विविध प्रकारचे अवैध धंदे सुरू असल्याची कुजबूज सुरू असून नेरळ पोलिसांच्या हद्दीत सापडलेल्या या अवैध कारखान्याबाबत नेरळ पोलीस अनभिज्ञ कसे असा सवाल उपस्थित होत आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल गायकवाड यांनी दिलेल्या माहितीनुसार दहा ऑगस्ट रोजी गावकऱ्यांना शेतातील एका घरात काही अनोळखी व्यक्ती रात्री उशिरा संशयास्पद हालचाल करताना दिसल्या. गावकऱ्यांनी तातडीने नेरळ पोलीस ठाण्याला कळवले. प्रभारी अधिकारी श्री ढवळे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथक घटनास्थळी पोहोचले. फॉरेन्सिक आणि केमिकल तज्ज्ञांना बोलवून तपासणी केल्यावर घरात मेफेड्रॉन तयार करण्याचे प्रमाण मिळाले. या कारवाईत पोलिसांनी एकूण सोळा लाख छेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. नेरळ पोलीस ठाण्यात एनडीपीएस कायद्यान्वये गुन्हा क्रमांक एकशे सदतीस ऑब्लिक पंचवीस दाखल करण्यात आलाय. अटक झालेल्या पाच आरोपितांपैकी चार जण मुंबईचे असून एक जण शहापूर ठाणे येथील आहे. हे पाचही आरोपी भाड्याने घेतलेल्या घरात राहत होते. घरमालकालाही आरोपी करण्यात आलेले असून तो सध्या फरार आहे. त्याचा शोध सुरू आहे. गावकऱ्यांनी सांगितले की काही दिवसांपासून आरोपी मोठ्या प्रमाणात बर्फ आणि इतर साहित्य रात्री उशिरा आणत होते. संशय आल्याने गावकऱ्यांनी रात्री उशिरापर्यंत निरीक्षण केले. मध्यरात्री त्यांनी आरोपींना थेट पकडून पोलिसांकडे सुपूर्द केले. आरोपींनी पैसे देऊन प्रकरण मिटवण्याचा प्रयत्न केला, पण ग्रामस्थांनी नकार देत पोलिसांकडे कारवाईसाठी सोपवले. डीवायएसपी गायकवाड यांनी नागरिकांना आवाहन केले की घर, फ्लॅट किंवा फार्म हाऊस भाड्याने देताना भाडेकरूंची पूर्ण पडताळणी करावी. कोणत्याही संशयास्पद हालचाली आढळल्यास त्वरित पोलिसांना कळवावे, जेणेकरून वेळेत कारवाई करता येईल.
पोस्टे पाथरज या गावामध्ये तेथील गावकऱ्यांना शेतामधील एका घरामध्ये काही लोक संशयास्पदरित्या हालचाली करत असल्याचं आढळलं. ते आढळल्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशन नेरळ या ठिकाणी कॉल केला असता पोलीस स्टेशनची टीम प्रभारी अधिकारी श्री ढवळे यांच्या नेतृत्वाखाली तात्काळ त्या ठिकाणी पोहोचली. या टीमने त्या ठिकाणी खात्री केली असता त्यांना हे सर्व संशयास्पद हालचाली आढळल्या आणि त्या आढळल्यानंतर त्या ठिकाणी एक फॉरेन्सिक टीम आणि केमिकल एक्सपर्ट यांना पाचारण केला असता त्या घरामध्ये मेफेड मेफेड्रॉन अर्थात एम डी बनवत असल्याचं निदर्शनास आलं. हा सर्व प्रकार तात्काळ माननीय वरिष्ठांना कळवला असता रायगड अलिबाग जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक माननीय आंचल दलाल मॅडम आणि अप्पर पोलीस अधीक्षक माननीय अभिजित शिवथरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी कार्यवाही करण्यात आली. नेरळ पोलीस ठाणे अंतर्गत एकशे सदतीस ऑब्लिक पंचवीस हा एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्यामध्ये एकूण सहा आरोपी आहेत. यामध्ये जे पाच आरोपी आहेत ते त्या घर जे भाड्याने घेतले होते ते भाडेकरू आहेत. त्यामध्ये चार हे मुंबईचे आहेत, एक हा शहापूर जिल्हा ठाण्याचा आहे. हे पाचही आरोपी सध्या अरेस्ट आहेत, त्यांना आम्ही अटक केलेली आहे. त्या घटनास्थळावरून एकूण सोळा लाख सेहेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. हे घर ज्या व्यक्तीचं होतं, ज्या व्यक्तीने भाड्याने दिलं होतं, त्या व्यक्तीलाही आम्ही या गुन्ह्यामध्ये आरोपी केलेला आहे. सदर आरोपी हा सध्या फरार आहे. आम्ही त्याचा शोध घेत आहोत आणि लवकरच त्याला अटक करून आम्ही पुढील कार्यवाही करत आहोत. या प्रसंगी आम्हाला माझे कर्जत उपविभागातील सर्व नागरिकांना आव्हान आहे की अशा पद्धतीचं घर किंवा फ्लॅट भाड्याने देताना आपल्या त्याचबरोबर फार्म हाऊसवरही रूम किंवा त्यांच्या रूम्स भाड्याने देताना जे त्या ठिकाणी येणारे भाडेकरू आहेत, व्यक्ती आहेत, त्यांची खात्री करावी आणि त्यांच्याबद्दल काही संशयास्पद आढळल्यास तात्काळ पोलीस स्टेशनला कळवावे. त्याचबरोबर गावातील इतर संशयास्पद हालचालींवरती लक्ष ठेवून एक सुजाण नागरिक बनून पोलिसांना त्याबद्दल वेळीच माहिती दिली तर आम्हाला कार्यवाही करणं सोपं जाईल आणि आम्ही त्याच्यावर निश्चित कार्यवाही करू. हा अशा पद्धतीचा नेरळ पोलीस ठाण्याअंतर्गत एकशे सदतीस ऑब्लिक पंचवीस हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पोलीस पुढची कार्यवाही करत आहे.
सर, जी गाडी जप्त केली त्याबद्दल हा आरोपींबद्दल आपण माहिती द्या.
अगदी बरोबर. यामधील आरोपीचं नाव आहे सचिन राम मिलन जयस्वार. या आरोपीचं डी फार्मसी झालेलं आहे आणि केमिकल्स बद्दल तज्ज्ञ असल्यामुळे एकंदरीतच या सर्व प्रोसेस बद्दल त्याला माहिती असल्यामुळे त्याच्या मार्गदर्शनाखालीच हे सर्व प्रोसेस चालू होती.